नमस्कार मंडळी, आज आपण करतोय ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी तर आपण नेहमीच करतो, पण जे नवशिके असतात त्यांना भाकरी येत नाही, त्याच्यासाठी ज्वारीचे फुलके किंवा लाटून केलेली भाकर अगदी सोपी जाते. तर यासाठी आपल्याला जेवढं पीठ हवं आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे. पीठ जर एक वाटी असेल त्याला पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त उकळत्या पाण्याचं आंदण घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या भाकरी मऊ होतात, त्याचबरोबर भाकरी थापायला किंवा लाटायला अगदी सोपी जाते. आणि आज आपण लाटूनच भाकरी करणार आहे, फुलके करणार आहे, त्यामुळे पातळ करणार आहे आणि लाटून करणार आहे. हे छान उलटण्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आणि एका बाजूने अशा तऱ्हेने दाबून ठेवायचं, म्हणजे शेवटपर्यंत जे आपल्या भाकरी असतात ना त्या तुटणार नाही. म्हणजे कितीही भाकरी केल्या तरी ती तुटणार नाही. त्यापैकी थोडासा भाग घ्यायचा आणि हाताने असं मळून घ्यायचं. माझं आंदण अगदी परफेक्ट लागलं आहे, त्यामुळे कमी किंवा जास्त वरतून पाणी घालायची गरज नाही. तुमचं जर कोरडं झालं असेल तर थोडंसं गरम पाण्याचा हात घेऊन घ्या, थोडंसं ओलसर वाटत असेल तर थोडासा कोरड्या पिठात हात बु बुडवून घ्या आणि त्यानंतर त्याला छान मळून मळून घ्या. भाकरी व्यवस्थित पीठ मळलं गेलं की भाकरीला तडे जात नाही आणि लाटता किंवा थापता अगदी छान येते. तर हाताने थोडंसं थापून घेतलं आहे, त्यानंतर आपण लाटण्याच्या साहाय्याने असं लाटून घेऊ. थापूनसुद्धा घेऊ शकतात, लाटूनसुद्धा घेऊ शकतात. हा व्हिडिओ स्पेशल ज्यांना येत नाही थापता त्यांच्यासाठी आहे, त्यामुळे मी इथे लाटून दाखवले. लाटून मध्ये मध्ये थापून अशा तऱ्हेने आपण मस्त भाकरी करून घ्यायची आहे. बघा किती पातळ अशी मस्त भाकरी झालेली आहे. त्यानंतर थोडेसे आपण बोटाचे थोडे बोटं उमटून घेऊ, म्हणजे ती भाकरी थापल्यासारखी दिसते आणि भाकरीसारखी दिसते. त्यामुळे आपण मस्तपैकी अशा तऱ्हेने त्याला थोडेसे बोटं उमटून घेऊया भाकरीवर. या पद्धतीने भाकरी केल्यावर मऊ पण होतात, फुलून पण येतात आणि करायला अतिशय सोपी जाते. तर बघा अशा तऱ्हेने आपली मस्त भाकर थापून झाले, लाटून झालेली आहे, फुलका म्हणता येईल तुम्हाला. आणि त्यानंतर तवा छान व्यवस्थित गरम झाला की अशा तऱ्हेने भाकर त्यावर घालून घ्यायची आणि वरतून पाण्याचा हात फिरवायचा, कारण वरच्या बाजूला पीठ लागलेलं असतं, त्यामुळे आपण त्यावर पाण्याचा हात फिरवून घ्यायचा आहे. एक अर्धा मिनिटभर आपण या बाजूने भाकर शिक शेकून घ्यायची, जास्त वेळ नाही, फक्त एक अर्धा ते एक मिनिट, म्हणजे जस्ट शेकली, थोडीशी शेकली पाहिजे. नंतर तिची साईड बदलायची. आणि आता या बाजूने मात्र सारखी सारखी भाकर फिरवायची नाही, या बाजूने व्यवस्थित भाकर शिजू द्यायची. म्हणजे एका बाजूने थोडी कमी शिजली, आता दुसऱ्या बाजूने अगदी व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. गॅसची जी आच आहे ना भाकर करताना नेहमी मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि व्यवस्थित भाकर आपली शिजू द्यायची. बघा अशा तऱ्हेने, बघा मोकळी झाली का, त्या बाजूने शिजून झाली का नंतर ती आपण गॅसवर अशा तऱ्हेने शेकून घेऊया. तर भाकर बघा कशी मस्त फुलून आलेली, सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित फुलून येतो, मस्त तिला पोपडा आला पाहिजे भाकरीला, तसा छान पोपडा येतो. तर अशा ह्या भाकरी करून घ्यायच्या. तुम्हाला तेल तूप घालायचं असेल तर वरतून तेल तूप घालू शकता. पातळ अगदी नरम अशा भाकरी तयार होतात. तर रेसिपी नक्की फॉलो करा जे नवीन शिके त्यांनी, आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.